mavalloksabha महायुतीचे उमेदवार श्रीरंगआप्पा बारणे यांच्या माध्यमातून काल महायुतीची कर्जत येथे शेळके हॉलला सभा संपन्न झाली. यावेळी महायुतीचे घटक पक्ष सगळेच उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, RPI, Rasap, Maharashtra Navnirman Sena यांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने शेळके हॉलला उपस्थित होते. यावेळी आप्पांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं आहे.
कर्जत खालापूरची महायुतीची बैठक या ठिकाणी सर्व पक्षाची आज या ठिकाणी संपन्न होते. देशामध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली लोकसभेची निवडणूक होत असताना मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून तिसऱ्यांदा या निवडणुकीला सामोरं जातोय. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPI यांनी तिन्ही निवडणुकीमध्ये माझ्याबरोबर होते आणि तिसऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या निवडणुकीमध्ये आपल्याबरोबर आहे, महायुतीचा घटक पक्ष म्हणून. महायुतीच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सर्वजण एकत्रपणे जातोय. या मावळ लोकसभा मतदारसंघातील पक्षाचं बलाबल जर पाहिलं तर विरोधी पक्ष पुढं देखील दिसत नाही. साई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे साई आमदार आहेत. मी ज्या ठिकाणून माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात केली त्या पिंपरी चिंचवड शहरामधून, त्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये मी तुम्हाला आवर्जून सांगतो, या ठिकाणी चिंचवड विधानसभा मतदारसंघातून मी माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात केली, माझा जन्मच तिथं झालेला आहे. त्या ठिकाणी लाख ते सव्वा लाखापेक्षा कमी लीड नसणार, मी आवर्जून सांगतो. एका विधानसभेचा, पिंपरी विधानसभेचा लीड वेगळा राहील, मावळमधला वेगळा राहील, पनवेलमधला त्याच्यापेक्षाही वेगळा राहील, कारण प्रशांत शेटणी, राम शेटणी त्याची जबाबदारी घेतली, अविनाशजी कोळी त्याची धुरा सांभाळतात, बाळासाहेब पाटील त्याची धुरा सांभाळतात.